माझी सायकल आणायची आहे बघा मला. वाईट वाटतं बा, गरिबी वाईट आहे मित्रांनो. गरिबी धाडा शिकवते माणसाला. कोण कसं कोण नाही सांगते.
असं दे रड नको.
रडत नाही र ती, डोळं भरून येते तर माझं रडत नाही. आज कुणाचीच लेकरं चालत जात नाही ती, माझी लेकरं चालत जाते ती शाळेत. आय व आईला वाईट वाटत. दुसऱ्यांच्या लेकरांसारखं माझ्या पण लेकरांना असं वाटतं, चांगली कपडे, चांगली गाडी, चांगली सायकल. पण नशीब गरिबी असली. जातील की आज ना उद्या दिवस करायचं तुम्ही असंच जातीलच की.
असू दे आता. ए नमस्कार नमस्कार मित्रांनो, आली बघा आपल्याला पण ऑर्डर करायला लागली तयारी आता है ना मम्मी?
लागली की लागली करायला. मिरच्या आणल्या काल ठिकभर जाऊन शिना. ज्यांनी आपल्याकडं मित्रांना तूप घेतलंय त्यांना पाहिजे आपल्याकडं काळं तिखट. त्यांनी सांगितलं की आम्हाला कळत आहे काळं तिखट पाहिजे आहे.
तुम्ही माणसाला एवढ्याच मिरची येते, एवढं नाही ते या ठिकाण सगळी मिरची येते.
ठिकभर अर्धा ठिकेच्या वर मिरच्या आणले ते. तर हे आता आणलंय सगळं साहित्य. आता बन
तर बघूया आपण हे साहित्य काय काय आहे.
हम्म
ओंकार ही फोडायला लागलाय पुढे. ह्याला काय म्हणते ते तुम्हाला माहित आहे.
काय म्हणते ते तुम्हाला माहित नाही काय?
हे बघा, हे ह्याला काय म्हणते ते तुम्हाला माहित आहे.
धना इथं, इथं हळकुंड आहे, इथं इथं मेथी आहे, इथं खोबरं आहे, इथं सौदा आहे सगळा, इथं जिरा आहे. आज जी काय लागतंय ते सगळं ह्यात आहे, काढून ठेवलंय जरा.
बघा की किती मटेरियल आहे. मटेरियल बाबतीत नाद करायचं नाही बरं का. स्टार फुलं वेलदोड कसं आहे नुसतं.
झणझणीत
झणझणीत बनवायचं आहे बघा ही मित्रांनो, आहे का नाही वंकुर?
हम्म
माझ्या वंकूला पण तिखट लय आवडतं. काय झालं र?
काय नाही या उघडून गेलो.
कोण गेलतो व्हय? तर इथं मटकीची डाळ पण आणली हो का ही, आहे का मटकीची डाळ? सांडगं पण आपल्याला बनवायचं येतं. पण कसं झालं, काम झालं जास्त आणि माणसं पडली कमी. कुठलं काम करावं कुठलं ठेवावं हीच काय कळणार नाही.
होय आता
तर आज
तर मित्रांनो, हे बघा पाच किलोची ऑर्डर आली त्या ताईंची ती पा
ते आपल्याला पण त्या ताईंची पाच किलोची आहे आपल्याला ऑर्डर.
हां
आणि अजून आपण मिरच्या आणणार आहे, कारण की ज्यांनी आपल्याकडे तूप घेतलंय त्यांनी आपल्याला डायरेक्ट फोन पेला पैसे सोडले. तर विचारायच्या आधी काही तर ताई परत फोन करून सांगितलं, काही तर ताई पैसे सोडले तर बघा आणि आम्हाला उद्या तुम्हाला ज्यावेळेस वेळ भेटल त्यावेळेस तुम्ही पार्सल टाका, पण आम्हाला तिखट पाहिजे, झणझणीत एकदम लाल भडक नुसतं कट आला पाहिजे म्हणते त्या.
काळ तिखट.
चालतंय म्हणलं. आवाज बघा की विचारायच्या आधी करायची ती डायरेक्ट पैसे सोडले तर या कसं करायचं सांगा बरं. विश्वास पाहिजे माणसाला, विश्वास. अनेक माणसं आहे ती विश्वासानं घात करते ती मित्र. मला लय वेळा म्हणलं या असू दे आता ती काय काढायचं नाही मला. तर आणलंय बघा गरिबीत लागली करायला.
मित्रांनो तुमचं सपोर्ट आहे म्हणून नाही मी करते. काय असलेल्या माझ्या ताई बहिणी त्यांच्यामुळे हे आज मी काय तुम्हाला दिसतंय, त्यांनी सांगितलंय नाव घेऊ नका ताई आमचं, तुमचं काय असं तुम्ही तुमच्या लेकरा बाळांसाठी काय तर तुमच्या घरात ना आपला काय तर छोटा मोठा व्यवसाय चालू करा. त्यांनी ज्यावेळेस पैसे सोडलं खरं अक्षरशः मला सुद्धा माझं अंधकारण भरून आलं मित्रांनो. हे आणलंय बघा, काय असं की माझ्या त्या बहिणींच्या आशीर्वादानं आपलं चालू आहे. त्यांना आपण टाकणार आहे पार्सल, आपण ऑर्डर त्यांना टाकणार आहे. पण आजकालच्या जगात अशी माणसं थोडी जायची की त्यांना विचारायच्या आधी पैसे सोडले ते त्यांनी, अशी थोडी जायची माणसं मित्रांनो, अशी जगात नाही ती माणसं आजकाल. कशी आहे ती घेवायची पण देऊ नाही ती, फुकाट जेवढं मिळाल तेवढं घेणारी माणसं आहे ती. आपल्याला काय कुणाचं फुकाट न ग, फक्त माझ्या लेकरांना मला तुमच्या कडावर असाच सपोर्ट राहून द्या, असाच माझ्या मालाला अशीच तुम्ही भरभरटून मागणी द्या, हीच मला एवढं म्हणायचं आहे का ना रे?
हा करा ऑर्डर, ज्यांना कोणाला तो पसंत इसर पण पाठवू है ना. काय
तू पण सांग इसूर पाठवू म्हणजे आपल्या गावाकडे इसूर म्हणते ती काळ्या तिखटाला, ती वंकारला तशीच सवय लागली व वंकार इसूर म्हणतो या.
कसं आहे बरं मित्रांनो, काळं तिखट ही नाव आहे पण आपल्याकडं काळं तिखट नाही, आपण येसूर म्हणतो.
हा इसूर आपण म्हणतो.
आणि आपल्याकडं झणझणीत तांबडा रस्सा होतो याचा.
एक नंबर नुसतं खाऊन बघा नुसतं एक वेळ
आणि आपलं ज्या दादानी ताईने व्हिडिओ बघितले ते मटणाचं माशाचं त्या रश्याचं, त्यांनी खास आपल्याला ती ऑर्डर टाकली ते बघून तुमचं घरी तुम्ही तिखट वापरताय ते आम्हाला द्या, त्यामुळं आपण प्युअर घरगुती तिखट आपलं बनवणार आहे झणझणीत.
बघून शिना नुसत्या भाज्या बघून कालवण आपली झणझणीत तर बनवायचंच आहे की. बघा की आता ही सहा सात का सहा किलो मिरच्या आहेत त्या, एवढं सगळं हा सगळ्या मिरच्या नीट करायच्या, हे सगळं भाजायचं, कांदा चिरायचा.
सात किलो.
आज येळभर मला हीच काम आहे दोस्तांनो, उशीर करू नका. तुमच्या कविता ताईला आणि तुमच्या वंकारला
मग कशाला उशीर करताय, टाका ऑर्डर पाट किरणा.
सांगतोय बघा बरं वंकार त्या कपाट करणं. तर सकाळी वंकार संग जरा ही झालं बघा, त्याची बोट गावली ती कपाटात मित्रांनो. बघा इथं जरा त्याची बोट चमड्यातच झाली ती, हाय का ह्या इथं ह्या इथं असं जरा चमलं रडलं सकाळी माझ्याकडंच झालं, मी बघितलं नाही, कपाटापाशी उभारलं होतं आणि वडलं बघा एकदम, ती त्याला चिमटा बसला. काम करते ती लेकरं, शाळाला पण जाते ती, चालत जाते ती. माझ्या लेकरासनी मला सायकल घ्यायची आहे मित्रांनो, एक पाच हजारापर्यंत मला सायकल घ्यायची आहे. मस्त वाटतं बा दुसऱ्याची लेकरं जाते ती, माझी पण जावं होती, अशी माझी पण इच्छा आहे.
असू दे
नाही घेणार आहे मी आणला सायकल मित्रांनो. मी चार चार पैसे ठेवले तर गपचिप, मी ह्यांना कुणाला पण म्हणली नाही, माझे मला माहित आहे त्यात थोडंफार आता कमी येतं. मग ह्याची जरी एखादी आपली ऑर्डर पडली तर त्यातलं त्यात टाकून शना लेकरा शिंदा माझ्या सायकल आणायची बघा. मला वाईट वाटतं बा, गरिबी वाईट आहे मित्रांनो, गरिबी धाडा शिकवते माणसाला, कोण कसं कोण नाही सांगते.
असू दे रण.
रडत नाही र ती, डोळं भरून येते तर माझं रडत नाही.
आज कुणाचीच लेकरं चालत जात नाही ती, माझी लेकरं चालत जाते ती शाळेत. आय व आईला वाईट वाटत, दुसऱ्यांच्या लेकरांसारखं माझ्या पण लेकरांना असं वाटतं चांगले कपडे, चांगली गाडी, चांगली सायकल, पण नशीब गरिबी असली जातील की आज ना उद्या दिवस करायचं तुम्ही असंच जातीलच की.
असू द्या तर नो.
की काय आपले अंगात कला आहे, आपल्याला ही सगळं येतंय, मग कशाला मागं पडायचं सांगा बरं. काय असेल ती माझ्या दोन लेकरां करताय बरं. हात मला तुमची साथ पाहिजे सगळ्यांची. तुम्ही मला सांगितलं म्हणून मी लागली कराय, नाही तर मी नव्हती ह्यात पडत. आहे का नाही बघ का नाही? हा
तर जाऊ द्या, रडत बसू नको. सगळे दिवस सारखं नसते तर, कभी खुशी कभी गम. एक दिवस दुखाचा तर चार दिवस सुखाचा असते. तर तर आपले मटेरियलची योगा जंगी तयार केली आहे आणि आज दिवसभर तुमच्या कविता ताईला एकच काम आहे. आता मिरच्या वाळत घालायच्या, मिरच्याची परत देठं काढायची, मसाला भाजून घ्यायचा आणि आपल्याच गावात इथं पाहुण्यांचा डंगा आहे तिथं जाऊन
दादू बघा काय करतोय, तुम्हाला खोटं वाटेल, बघा काय करतोय तेव्हा ते.
काय करतोय, चुलीला जाळ घालत बसलाय.
<laughs> त्याला भाजी ठेवली वा चुलीवर उतरून ठेवू म्हणलं आणि त्यानं ठेवली उतरून शिना
ती काय तेव्हा ठेवली तिथं उतरून आणि बसलाय आपला निवांत इथं.
निवांत बसलाय. तर मित्रांनो आता ही नीट करायचं सगळं.
काय आहे
की ह्यातलं असतंय र, फुल असतंय फुल, याला काय तर म्हणते ती माझ्या आता ध्यानात नाही.
फुल
त्याला काय म्हणते ती वा
स्टार फुल
चार
स्टार फुल आहे ना ह्याला, ह्याची बरीचशीच नाव आहे ती,
जावित्री जावित्री काय तर बरसच त्याला म्हणते ती.
त्याला काय बरीचशीच नाव आहे ती. की ह्यातलं सगळी घाण घोण काटकं कुटकं काढावं लागते ती या.
काय नाही झालं, काय काढायचं
असतंय नसतं कसं घाण गुण बघावं लागते, धान्यात खडा असते तर
आणि मेन बरं का मित्रांनो, जेवढ्या मिरच्याला जेवढं मटेरियल लागतंय पुरतं तेवढं टाकलं तरच तिखट चव देतंय, नाहीतर देत नाही.
नाहीतर देत नाही बरं का. तेवढं मात्र आहे, जेवढं लागतंय तेवढं करावंच लागतं या,
आणि जे पारंपरिक आहे त्या पद्धतीनं आपण करणार आहे. आता कसं होतंय, आता जे नवीन तिखट जी तयार व्हायला चालू आहे ते ह्या मिरच्या भाजत नाहीत, वाळू घालते की हायच्या कुठाय जाते.
तसं करायचं नाही आपण.
आपण मिरच्या भाजणार, जी परंपरा पहिली होती तीच करणार.
अव आपली बाय म्हणजे आम्ही आजीला बाय म्हणत होतो बरं का मित्रांनो. आमची आजी काय करायची, आजीचा आमचा हमेशा काळं भंगार कालवण व्हायचं बरं का मित्रांनो, खोटं सांगत नाही, एकदम काळं काळं कालवण होणार. मग ती कालवण बघितलं की मला वाटायचं बाबा हे असलं कसलं, पण ज्यावेळेस ती खाताना का नाही एक नंबर लागायचं. पण त्यावेळेस मी आमच्या आजीला म्हणलं बाय तू ही कसं करतीया, त्यावेळेस बाईनं मला आमच्या सांगितलं होतं की बाय म्हणजे कांदा करपोस तर भाजायचा, म्हणजे एकदम करपवायचा, आणि जे आपलं खोबरं आहे ते पण करपोस तर जरा नॉर्मल भाजायचं म्हणजे, आणि मिरच्या चांगल्या भाजायच्या म्हणजे तेव्हा काळं तिखट होतं बघ.
तेव्हाच माझ्या अजून ध्यानात आहे मित्रांनो.
आताच्या तिखटमध्ये कांदा टाकत नाहीत.
आता जे म्हणते ते अनेक की कांदा टाकले की भाज्या बाद होते त्या, पण कसं आहे जे काय वस्तू जे काय त्यांना सामान सगळं लागतं ते असल्याशिवाय त्याला रंग पण येत नाही आणि चव पण येत नाही का नाही? मग मग एक बघा दमवतो, खड्या करतो, ग बसत नाही, काम करू नको म्हणल्या उन्हात जाऊ नको म्हणल्या उन्हात जाऊन काम करणार.
मग काय
तुम्ही तर सांगा करला
काय सांगायचं? हा
मम्मीला सांडगं कराय सांग.
कर सांड ग.
<laughs> करायचं होतं की सांड ग घ्यायचं आहे जात्यावर.
तर आज मित्रांनो सगळं आपलं जे राहणार आहे ते आज मसाल्याचं राहणार आहे. आज आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे, उद्याला मग सांडग्याचा बेत होणार आहे.
अहो आजच्या कसल्या पण परिस्थितीत आपल्याला मसाला करावा लागतोय. आपल्याला त्यांना ऑर्डर टाकायची आहे, त्याच्याने आपल्याला आधी पेमेंट केलंय, त्यांचा माल त्यांच्या परत होता होईल एवढा लवकर आपल्याला पोचवायचा.
अहो गुढीपाडवा या सणा अगोदर त्यांना तिखट गेलं पाहिजे, सण सूद ते आपल्या तिखटावर साजरा केला पाहिजे.
हा सणासुदीचं मग कशाला उशीर करताय?
तर चला मित्रांनो, कविता ताई आता काय पुढची प्रोसिजर कशी करते काय ती बघू.